त्या दिवशी
हो,
वाघाने शिकार करून ठेवला.
हा?
जन्म त्या उसामध्ये झालेला आहे.
दौंड्या डोंगर याचं नाव दौंड्या डोंगर आहे. दौंड्या डोंगरावरती विमान पडलं होतं.
बरोबर. किंवा एखाद्या पाळी देणार आपल्या.
हो, आता हे बारीक खाली बकरा धरतो का तो? मोठी धरतो, मोठी धरतो.
हो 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 मोठी पण धरू शकतो आणि बारीक पण धरू शकतो धरू शकतो. समजा ह्या ठिकाणी जर लक्ष आहे ना ते
ए बरी, काय नाव का बाई तो?
मी आनंद साबळे नाही, आनंद साबळे.
कोणची? आणि साहेब कुठलं माहेर तू?
खूप गांजा.
इथं कुठं वाघ निघतो?
वाघ ना, ते घर आहे ना तिथे, ते वरती.
निघतो का? नाही, मग दिवसा येतो का?
दिवसा काय साडेतीन वाजता शेळी मारते.
मला ओळखलं का तो?
मग <laughs>
कोण आहे का बाई मी?
देवराम लांडे.
अरे वा, बाळ तुझं आहे का?
माझे.
बा- मुलगा मुलगी?
मुलगी.
मुलगी आहे का? दोन तीन वर्ष झाली का?
दोन अडीच.
अरे दुसरी झाली का? अरे वा, चला आलो आम्ही, पिंजरा लावू आपण. हा,
इकडं बिबट्याचा.
हा या.
शेळ्या कुठं नाही, जनावर कुठं, माणसं कुठं, हे करा हेच कळत नाही.
पिंजरा लावायला लागेल का?
मग काय पिंजरा लावायला लागेल. तिथं वर लावला ना पिंजरा, बरोबर अटकलतो वाघ.
हा, त्याच्यामध्ये बकरू बिकरू ठेवतात.
तो लय मोठा एवढा असा वाघ आहे तो.
ते पाहिला का तुम्ही कधी?
बरं पाहिलाय मग, लय मोठा वाघ आहे तो. काही बिबट्या नाही, गावठी वाघ आहे.
असे का?
गुरकत आहे तीन वाजता, दोन वाजता गुरकत आहे.
तर ठीक आहे, आपण पिंजरा लावू. अं, तुम्ही असं एकटं एकटं नाही फिरत बरं का? असं कसं अं,
जातीच ना आम्ही वर्ष झालं रानातच जाती नाही तर काय. इथं इथं हे आहे का आमच्या वावराच्या डोकले ना, तिथं तर धरलाय मग असं माळ.
हा गुरकतो का?
हा गुरकत आहे मग.
इथं कुठे शेळी खाली?
इथं खाले ना वावराच्या मेरला वर वावरात ना अजून.
हा,
मग अजून तिथं वरच खाली.
दिवसा खाली का?
हा, मग तीन वाजता खाली.
चला बंदोबस्त करू, काळजी करू नका. हा,
त्यात ना.
तर हे लहान पोरांची फक्त जास्त करून काळजी घ्या.
आता परत पाठीमागे वाघ सोडले नाही ते खांडीमध्ये बारा वाघ सोडले म्हणते.
हम्म.
राम राम.
राम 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 राम.
बरे
थकला गडी मान काय
पैलवाला आपण थकलो.
मला कुस्त्या करायला आम्ही एकत्र. हा, जेव्हा भावाचा माणूस मान. कुठं आहे वाघ?
वाघ त्या कोपऱ्याला होता तिकडे, इथं बांधणीच्या कोप
कुठं? आणि शेळी कधी धरली?
तीन वाजता
तीन वाजता. मग दिवसा धरली का?
दिवसा इथं सोडलं, बांधतोय ना आता, बांधलं ना आणि सोडून नेलं.
हा
उन्हाचं चरती नाही हे इथं कोपऱ्याला तिथं ते पा मी तिथंच जवळ
हा, तुम्ही कुठं होता? जवळ पठारे वाघ आहे का मोठे कसे?
असा तांबडे बुरका
का दिवसा धरली का? बा- बाकीच्या शेळ्या मग
देऊ का मी इथं त्या पळाल्या खाली, मी तिथं इथं आणि त्या येळापाशी मग इथं बसलो ना, अशा शेळ्या चरत चालल्या.
मग तुम्ही आरोळ्या केल्या का?
आरुळ्या काय त्याच्या दोपाटी घाला तर उडाला वर पिऊन दिला नाही.
अरे वा, झोपाट घाला गेलते मार तुम्ही.
हा दोपाटी घाला गेलतो जवळ इथून तर ह्या झाड आहे आणि काठी म्हणजे आता जनावरच वळायची म्हणलं.
हा, हातात काठी होती का? मानावं लागलं तुम्हाला, व- वाघाला घाबरला. चला.
हे हे इथं हे इथं अशी दाबली आणि मी जवळ होतो ना, लगेच तांडके काय असं हाणायचं तर तसंच उडाला.
माणूस पकडलेली ते.
डायरेक्ट तू दांडच केलता का?
तुम्ही होते कशाला?
मग आता
दांड कसा पडी आला इथं?
हा शेळी सोडवायची, मग आता गाभण शेळी ना.
मग शेळीपेक्षा माणसाचा जीव महत्वाचा.
मग तो आता किती दिवसापासून इथं वावर आहे इथं?
कोण
त्याचा वावर काही पासून आहे.
म्हणलं सारखं इथंच आमची गरिबांची काय नुकसान आहे.
वावर सारखं इथं नेहमी.
आता हिला बोकड्या खाल्ला असता तर ते बरं झालं असतं, पण ही तीन बकऱ्या होणार.
म्हणजे तीनशे तीन बकरे होतात.
हा अशी खाणच आहे ती. पोपटला विचारा, पोपट झाली ना तुला तीन
तिचाच बकऱ्या अगोदर खाला, काहीच भेटला नाही तिने.
असं आहे का?
हा.
नाही. पहिल्या बकऱ्या त्या बकऱ्या बरोबर नेला, तो नेला, तो मी पळत गेलो गेलो रानामध्ये, गावात तिकून फेस काढला तिकडं मोठा, तो आपल्या रानचा होता, हे बिबट्या नव्हतो.
हा,
तो रानचा होता.
आता वाढलं पाय हा इतका उंच इतका उंच, आणि जसं काय केस जसं काय तेल चोळले.
अरे बापरे. ठीक आहे, आपण करू. आपण या ठिकाणी खरं तर निमगिरी ग्रामपंचायतच्या रानचरीच्या हद्दीमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अशोक काशीनाथ भवारी यांची ही मालकीची जागा आहे आणि या मालकीच्या जागेमध्ये खरं तर या ठिकाणी वाघाने हल्ला केलेला आहे. आणि मी या ठिकाणी आपल्या फॉरेस्ट अधिकारी खरं तर रेंगडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना खरं तर या ठिकाणी सूचना देईल का अत्यंत ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचे हल्ले होतात. आता आपण मध्ये निमगिरला एक वाघ पकडला, एक तळमाचीला पकडला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. पण आता हा तिसरा वाघ सुद्धा पकडला पाहिजे. मी आता इकडनं गेल्याबरोबर लगेच तुमच्या चव्हाण साहेबांना फोन लावतो. मला दोन दिवसामध्ये इथं पिंजरा लावून हा वाघ पकडला पाहिजे, कारण त्याच्या तोंडाला रक्त लागलेले. या ठिकाणी आता आपण पाहिले लहान लहान मुलं शेतामध्ये असतात, शेतीची कामं चालतात, बाया माणसं असतात. अचानकपणे उद्याला त्याने उद्या मुख्य प्राण्यावरती हल्ला केला तर तो उद्या माणसावर पण हल्ला करायला कमी करणार नाही. खरं तर खूप आम्ही रस्त्यापासून चालू झालेलो आहे. काशीनाथ भवारी हे आम्ही एक तर नातेवाईक आहोत आणि जुने मित्र आहोत आणि त्यांचे चिरंजीव खरं तर अशोक हे काल माझ्या घरी आले बंगल्यावरती. त्यानंतर मी रेंगडे साहेबांना फोन केला आणि त्यांना फोन केला तर मी त्यांची गाडी तिथे माझ्या इथे लावून आम्ही गाडी मी त्यांना घेऊन या ठिकाणी रानचरीला मी दाखल झाला आहे. या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, उपसरपंच आहे. खरं तर सरपंच सरपंचाला मी फोन केला तर सरपंच आले नाही, पण सरपंचाला मला ठराव द्या आणि ठराव देऊन या ठिकाणी लगेच ते वनपालता आपण दोन दिवसामध्ये पिंजरा, कारण वाघ गावामध्ये निघतोय ही ग्रामपंचायत जबाबदारी, ग्रामपंचायतींनी पत्रावर केला पाहिजे. आमच्या रानतरी असो, खांडीची वेडे असो, तळमाची असो, इथं इथं वाघ निघतो तो ग्रामपंचायतीने तो पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी इथं वाघाचा पिंजरा लावला जाईल. या ठिकाणी रेंगडे साहेब आले आहेत, या शेळीची निश्चित पंचनामा केला जाईल, यांना नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी माझी राहील. माझ्या माहितीप्रमाणे मी पण शेतकरी आहे. ही शेळी तीन बकरं होत्यात म्हणल्यावर ही शेळी जर आज घ्या गेला तर आज ती वीस हजार रुपयाची शेळी आहे. अशा प्रकारचा पंचनामा आपण वीस हजार रुपये किमतीचा करू. चव्हाण साहेबांना मी बोलतो आणि निश्चितपणे <clears throat> आज असा या ठिकाणी तो काही लांब नाही. आणि हा वर इकडे बघू शकता आपण, हा हा दौंड्या डोंगर आहे. दौंड्या डोंगरावरती काही जुन्या काळामध्ये विमान पडलं होतं. म्हणजे दौंड्या डोंगराची ओळख ही अख्ख्या महाराष्ट्राला आहे. याचं कारण काही इथं विमान पडल्यामुळं त्या दौंड्या डोंगराची ओळख आहे. खरं तर एवढ्या इथे डोंगरावर कोणी येणार नाही रेंगडे साहेब, पण वादळ येणार. माझ्या फक्त कानावर आवाज पडला ना, वाघांना शेळी खाऊ द्या, माणूस धरणात बुडू द्या, कोणते पैसे मजुरांचे बुडू द्या, त्या ठिकाणी या दांडकेची गाठ असते. आणि म्हणून या दांडकेची गाठ आहे. मला याची रीतशीर पंचनामा झाला पाहिजे आणि या शेतकऱ्याला म्हणजे काशीनाथ भवार यांना याची भरपाई भेटली पाहिजे. याची मी खरं तर प्रामुख्याने तुम्हाला सूचना करतो. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे तुमच्यावर, तुमचं काम चांगलं आहे आणि विशेष करून चव्हाण साहेब चांगले आहेत. जे आपले तालुका अधिकारी आहेत पालिकेचे ते साहेब अत्यंत चांगले आहेत. काही काही लोकांचं असं आमचं म्हणणं आहे का गुजरातवरून कुठून चुकून आणून रात्रीचा आमच्या वाघ सोडतात, असं आमच्या लोकांचा संशय आहे. पण आम्ही तो शोध करतोय. जर का तो वाघ सोडणार आम्हाला सापडला तर आम्ही त्याला वाघाच्या टंगडीला बांधल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं मी प्रत्येक गावागावी सूचना दिलेल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये एक आदिवासी वादळ म्हणून माझी ओळख आहे. मधल्या काळामध्ये थोडासा आम्हाला अडचण झाली होती, त्या मी थोडासा आराम करतो महिनाभर, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये वाघाचा बंदोबस्त हा ग्रामीण भागामध्ये झाला पाहिजे. आमच्याकडे लपण फार मोठी आहे. हे मोठे मोठे डोंगर आहेत. आजवर दौंडेवर जर तुम्ही गेला तर आज कपारी आहेत, त्या कपारीमध्ये सुद्धा अशा प्रकारचं ते आहे. मागं गेल्या वर्षी मी आंबोलच्या डोंगरावर गेलतो, तिथं नऊ शेळ्या एकदम हडाप करून त्या डोंगरामध्ये घालून ठेवल्या त्या मारून. त्या डोंगरावरती आंबोलच्या साहेब मी जाणारा कार्यकर्ता आहे. मला फक्त कानावर आवाज आला पाहिजे का इथं काहीतरी इथं घटना घडली आणि तिथं अध्यक्ष पोहोचला पाहिजे. त्या आंबोलीच्या तिथं मी गेलो, त्या डोंगरातल्या आम्ही पाच सहा शेळ्या काढल्या आणि आम्ही त्यांना पंचनामा करून त्या ठिकाणी आम्हाला मी त्या लोकांना मदत मिळवून दिली. त्याच्यामध्ये एक शेळी सापडली नव्हती. त्या अधिकारी मॅडम होते, मला म्हणले बुवा इथं सहा शेळ्या आहेत, मी सहा शेळ्याचा पंचनामा करील. म्हणलं मग आता ही सातवी शेळी नाही ते नाही मी करणार. म्हणलं मग चला माझ्या बरोबर. म्हणलं कुठं? म्हणलं जाऊ आपण वाघाचा पोट फाडू आणि त्याच्यातून ते काढू आणि मग पंचनामा करू. नाही म्हणलं तुम्ही समजायला अशा प्रकारचं या ठिकाणी या हे घर इथं अगदी राहण्यात आहे. ही वस्ती खरं तर अशोक हा माझा फार कार्यकर्ता आहे. तो खरं तर आताच्या त्याच्या मुलीच्या आजारातून तो आता कुठेतरी सावरतोय. गावकरी मंडळीने आम्ही सगळ्यांना त्याला चांगल्या प्रकारचा प्रयत्न केला, मदत केली, पण शेवटी आजार असतो हा प्रत्येकाला भिडलेला असतो आणि त्यामुळं तो अत्यंत खरं तर अशोकराव हा अत्यंत माझा एक कार्यकर्ता जीवाभावाचा आणि आम्ही नातेवाईक आहोत. देवराम लांडेचे नातेवाईक म्हणजे सगळेच, असं काय नाही का बाबा काशीनाथ भवारी माझा नातेवाईक आहे म्हणून मी इथं आलो, असं काय नाही. कुठेही प्रसंग होऊ द्या, त्या प्रसंगाला तोंड फोडणारा मी, वाचा फोडणारा मी कार्यकर्ता आहे. या ठिकाणी तुम्ही आपल्या रीतसर पंचनामा करावा, साक्षीदारांच्या सह्या घ्यावात आणि मी लगेच इकडून गेल्यानंतर वन अधिकाऱ्याशी बोलतो आणि ग्रामपंचायत सरपंच कुठेतरी बाहेर गेले असतील, ठीक आहे, त्यांच्याकडून ठराव घेऊन उपसरपंच इथं आहेत, तो ठराव मी उद्या लगेच तुम्हाला तिथं देतो तुमच्या ऑफिसला. आणि मला दोन दिवसामध्ये पिंजरा लावून हा वाघ, म्हणजे हा वाघ गावठी वाघ आहे. आता बऱ्याचशा लोकांना विचारलं, हा गाव नेहमीच तिथं वर असला पाहिजे. एखाद्या वाघाला वर जर शिकार नाही भेटली रानात तो खाली चवतळतो, पण त्या शिकारीच्या वाघाने यदा कदाचित जनावरांका माणसं त्या शिकार. आणि किती वाजता धरली?
हा तीन वाजता.
दिवसा?
हा दिवसा तीन वाजता. पावणे तीन पावणे तीनला सोडला इथून, ऊन जा कमी पडलं सोडला आणि या कोपऱ्यात धरली इथं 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 या इथं त्या गावात दिसत आहे तिथं हा.
म्हणजे बघा किती झाड दिवसा. हा हा तिथं तिथं धरले का तुम्ही? आरोळे किलो पाहिला का तो?
हा ती ही गोगली.
टाकून पाहिला आरोळा किलो?
मी असा बसलो होतो चर चालत ना त्या दुसऱ्या ह्या असा बसलो होतो अशी काठी होती माग, तो वरून जसा आला तसा दाबली दाबली तर गोगली म्हणून असा उठलो उठलो तर असे दाबलं तर वरून काठी उगारायची तसाच उडाला.
हा
दोपाटी आलो.
पैलवानगडे येतो, म्हणजे असं नाही, म्हणजे रानटी माणसं धाडस करतात, खाली असं एवढं कोण धाडस करणार. तुमचं मत काय याच्यावरती? तुम्ही थोडंसं इक्लिशन करावं असं माझे म्हणणं आहे तुम्हाला.
आणि याच्या अगोदर बोकड्या खाला त्या बोकड्याच्या जोडीचा, पण तिथं जर काय कृपच नाही तर आम्ही काय केलं घेऊनच घेऊनच पळाला.
नाही नाही, या तर माझ्याकडे कुरूप नसला तरी ग्रामपंचायतीला अधिकार आहे. समजायला सगळीच पशु सापडतील असं नाही. समजायला ही शेळी सापडली, एखादी शेळी तरी नेली असेल, आता आपली खोटं बोलायचं नाही, आपली एकच खाले.
हा हा
जर आता कदाचित एखादी शेळी घेऊन गेला अधिकारी, तुम्हाला तर माहीतच नाही तर त्या ठिकाणी तो अधिकार आहे, जी आर आहे, तो जी आर आहे का तो ग्रामपंचायती पोलीस पाटील सरपंचांना पंचनामा करायचा.
बोकड्या घेऊन गेला.
हे एवढ्या एवढ्या शेळ्या होत्या, त्यातल्या दोन सापडल्या, दोन वाघांनी नेल्या, तो सुद्धा आपली स्थानिक पंचनामा करून त्यांना नुकसान भरपाई.
त्या माणसाला विचार, आम्ही दोघंही पळत गेलतो. पण
ठीक आहे, तुम्ही जरा इक्लिशन करा बरं, काय केलं पाहिजे वाघ?
काय नाही आता. आणि आजूबाजूच्या गावामध्ये पण वाघाचा वावर आहे, तर नागरिकांना एवढं सूचना करतो की आपण रात्रीच्या वेळेस एकटे दुकट्याने न फिरता सोबत फिरलं पाहिजे. रात्रीच्या वेळेस समजा एका वस्तीवरून दुसऱ्या वस्तीकडे जायचं असेल तर
पण हे पुढचं द्यायला हे लाखाची नुकसान झाली ना पुढची.
तुमचं म्हणणं काय आहे? तुम्ही त्या दिवशी हे धाडस केला, पण जरी बिबट्या आला खाली, जेवढ्या शेळ्या खातील तेवढ्याची भरपाई भेटल, पण जीवाला कधी असं उदार व्हायचं नाही. शेवटी तो वाघ आहे,
काय
कधी असं हे नाही करायचं. डॉक्टर साहेब कुठे आहेत? कुठं? हॅलो,
आजी वारली ते साहेब नाशिकला आलं.
बरं एक काम करा, मी इकडं निमगिरीची रानसरी आहे, दौंड्या डोंगराच्या पायथ्याशी आहे मी. मी तिथं वाघाने शेळी खाले, मी वनरक्षकांना घेऊन तिथं स्पॉटवर आहे, तर मला तो पंचनामा करून द्या आता.
चालेल साहेब, चालेल. पंचनामा साहेब.
करतात, आपण सर्टिफिकेट लगेच देऊन टाकू.
सर्टिफिकेट लगेच देऊन टाकायचं. जवळ दहा वीस हजार रुपये शे किमती शेळी तीन बकरं होतात.
लगेच लगेच साहेब, लगेच. ओके ओके साहेब, देऊन टाकू.
आणि शेतकरी अत्यंत गरीब आहे.
लगेच करून टाकू साहेब, तुम्ही सांगितलं ना.
मग त्यांना मी आता वनरक्षक पंचनामा करतील आणि सर्टिफिकेट उद्या देऊन टाका.
चालेल साहेब, चालेल.
हा
ओके साहेब, ओके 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 साहेब.
हा मी वन अधिकारी चव्हाण साहेबांची बोलतो. मी मी स्वतः स्पॉटवर आलोय.
चालेल साहेब, चालेल. चालेल साहेब, चालेल, करून टाकू साहेब. उद्या सर्टिफिकेट देऊन टाकू साहेब.
हा, तुमच्याकडे कोणकोणती गाव आहेत आता?
अं, निमगिरी आणि ब- पंचायत समिती.
बरं, निमगिरी लक्ष घाला इकडं, जनावरांचा काय रोग राबटा बघा आणि थोडं लोकांना सूचना द्या.
आहे आहे साहेब, तुम्ही आहे आहे साहेब.
हा,
हो साहेब, हो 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 साहेब.
मला उद्या उद्याला तुम्ही आल्याबरोबर तेवढं सर्टिफिकेट द्या मग. हा,
हो साहेब, उद्या देतो साहेब, उद्या.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
ओके साहेब.
आमच्या शेळीवर हल्ला झाल्याबद्दल लांडे साहेब आले. त्यांनी आमच्या शेळीचा पंचनामा करून आम्हाला नुकसान भरपाई भेटावा आणि इथं पिंजरा लागला पाहिजे. असं दिवसासुद्धा इथं वाघ खाली येतो. काल शेळी धरली आणि लगेच शेळी घरी आणली आणि लगेच परत वाघ तिथं आलता.
परत आलतं का?
परत आलता हे माणसाला विचार ना.
हा, परत आलता लगेच तिथं त्या जागेवर परत वाघ आलता.
हो, म्हणजे इथे लाईट नाही ना,
हा, लाईट आहे, लाईट आहे, पण मग इकडं आजूबाजूला झाडा त्याच्यामुळे मग ते हा भीती वाट.
मग भीती वाटते. मग रात्रीचं बाहेर वाट नाही.
हा, तीन.
किती मुलं आहेत तुम्हाला? तीन मुलं का?
हा,
आणि तुमचे मिस्टर?
शोक काशीनाथ भवारी.
अच्छा अच्छा अच्छा, ते चालते काल माझ्याकडे.
हम्म. हा
काळजी करू नका तुम्ही. तुमच्या संकटामध्ये मी सहभागी आहे. तुम्ही आता त्या मुलीच्या आजारामध्ये बरेचसे तुमचं हे झाले आणि त्यात हा तुम्हाला एक ना एक प्रसंग येतोय.
हा,
पण काशीनाथ खरं तर तुमचे सासरे हे माझे फार आम्ही जुने मित्र आहेत एकत्र,
कामाधंद्याला आम्हाला संध्याकाळचं सकाळचं यावं लागत आहे, जावं लागत आहे, फार खाली रोडला जावं लागत आहे मग.
म्हणजे भीती वाटते पोरा बिरा बाहेर जायला मग जरा इकडं दिवसातच तीन वाजता येतो तो, रात्री तर कधी येत असेल लवला
हा, कधी बी कधी.
तार
वसवा वसवा आलं का लगेच भाऊसाहेब
असं आहे का? किती वेळा दिसला तो वाघ इकडं?
रोज रोज
हा
त्या दिवशी सुद्धा इथं माळात पाहिला.
दररोज दररोज एक दिवस सुद्धा नाही.
हा
मी बोलले नाही, मी मगच बोलली दररोज
त्या दिवशी सुद्धा इथं माळात वाघ पाहिला.
इथं आम्ही हे खळ इथं बस.
दररोज बोला येत आहे.
तीन बकरा होणाऱ्या शेळीची वीस हजार रुपये किमतीचा पंचनामा केलेला आहे. आणि हा पंचनामा करून खरं तर आम्ही या ठिकाणी आता पोस्टमार्क डॉक्टरचा रिपोर्ट आलो, त्यांना ती किंमत नियमाप्रमाणे भेटेल. धन्यवाद.
हिच्या जोडीची तिला तीन आहे.